नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
वर्धा जिल्ह्यातील अवैध रेती तस्करींवर विधान परिषद आमदार दादाराव केचे यांचा हल्लाबोल. अवैध रेती उपसावर hinganghat vidhansabha क्षेत्र ही वंचित नाही. वर्धा जिल्ह्यात अवैध रेती तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असून hinganghat vidhansabha क्षेत्रही यापासून अछूता राहिलेला नाही. arvi मतदारसंघाचे विधान परिषद आमदार दादाराव केचे यांनी सत्तेत राहूनही अवैध रेती तस्करी विरोधात ठोस भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रातील अनेक आमदार व खासदार जिथे शांत राहतात तिथे दादाराव केचे यांनी प्रत्यक्ष कृती करत धाडसी पाऊल उचलले आहे. वर्धा नदीतून बोट, मशीन आणि पोकलँडच्या मदतीनं मोठ्या प्रमाणावर रेती उपसा केला जात आहे. या सगळ्या प्रकरणात महसूल आणि पोलीस विभागाच्या काही अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप दादाराव केचे यांनी केलाय. विशेषतः hinganghat vidhansabha क्षेत्रातलेही अनेक ठिकाणी अवैध रेती तस्करी सुरू असून स्थानिक आमदार या विषयावर अद्याप मौन बाळगून आहे. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर स्थानिक नेतृत्व गप्प बसले असताना दादाराव केचे मात्र खुलेआम आवाज उठवत आहे. दादाराव केचे यांनी उपविभागीय अधिकारी, महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाला थेट इशारा देत सांगितले की अवैध रेती तस्करी रोखण्यासाठी तातडीनं कठोर पावले उचलावीत. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना रेती मिळत नसल्यानं त्यांनी स्वतः वर्धा नदीच्या किनाऱ्यावर जाऊन रेती स्टॉकवर धाड टाकली आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा पर्दाफाश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गरिबांच्या घरकुलासाठी प्रामाणिकपणे प्रयत्नशील असताना स्थानिक प्रशासन आणि पोलीस विभाग रेती माफियांना संरक्षण देत आहे, असा घणाघातही दादाराव केचे यांनी केलाय. reti mafiya आणि प्रशासन यांच्यातील संगमत उघड झाल्यानंतर आता पाहावे लागेल की वर्धा जिल्हा प्रशासन आणि hinganghat तालुका प्रशासन कोणती ठोस कारवाई करते ते. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
चोरट्या मार्गाने गुंड प्रवृत्तीचे लोक याच वर्धा नदीवरून या किनाऱ्यावर असे ढीग साधारणतः 15 ढीग या ठिकाणी रेतीचे आहे. मशीनच्या द्वारे डोंग्याच्या माध्यमातून उपसा करून या ठिकाणी शासनाची दिशाभूल करतात, लोकांची दिशाभूल करतात. आणि असं एकंदरीत चित्र या arvi विधानसभामध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग यांच्या दुर्लक्षामुळे किंवा त्यांचा संगनमत या गुंड प्रवृत्तीच्या लोकांसोबत असल्याशिवाय असा उपसा होऊ शकत नाही. त्यांच्यावर ताबडतोब आजच्या आज आपण कार्यवाही करावी आणि गरिबांना न्याय द्यावा, एवढीच या विभागाचा विधान परिषदचा आमदार या नात्यानं या नदी किनाऱ्यावर आलो आहे. आणि हे जे रेतीचे ढीग आहे असे एकंदरीत 15 ढीग याच किनाऱ्यावर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी जमा केलेले आहे. विविध मार्गानं, चोरट्या मार्गांनी हे लोक ट्रकच्या माध्यमातून त्या त्या बिल्डरांना विकतात, मोठ्या लोकांना विकतात आहे. आणि यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे ही माझी मागणी आहे. यांना पदमुक्त करावं जेणेकरून गरिबांना खरा न्याय मिळेल ही अपेक्षा करतोय. धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.